जावित्री दोनशे ग्राम, शंभर ग्राम रामप. GaramMasala Recipe with कांदा लसण, हां कांदा लसण आणि मिरची, हां दोनशे ग्राम हिरवी विलायची, कपूरचिनी शंभर ग्राम, नागकेसर टाकायचं अजून हां, दोनशे वीस ग्राम जायपत जायपत्री, शंभर ग्राम मेथी, दोनशे ग्राम मोहरी, एक किलो जिरे, अडीचशे ग्राम शहाजिरे. दोन किलो धन्यासाठीचा मसाला आहे. मेन याच्यामध्ये प्रमाण जे आहे हे धन्याशी टॅली केलेले आहे. दोन किलो धने, इंदोरी धणे भाजून घेतलेले आहेत. एक किलो जिरे घेतलेले आहेत. शहा शहाजिरे पाव किलो घेतलेले आहेत. शंभर ग्राम मेथी घेतलेली आहे. दोनशे ग्राम मोहरी घेतलेली आहे. पत्री घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे वीस ग्राम. याच्यासाठी दोन किलो आपण खोबरं टाकत आहोत. खोबऱ्याने याचं लाईफ वाढतं कारण ऑइलीनेस येतो. हे सगळं आपण कोरडं भाजलेलं आहे. अर्धा किलो लसण घेतलेला आहे, तोही श गावरान लसण आहे. आणि सगळे अर्धे सालटे काढून आणि अर्धे सालटे ठेवून हे टिकण्यासाठीचा सालट्यांचा उपयोग होतो. याच्यामध्ये गंधक असतं वरच्या सालट्यामध्ये. एक किलो मिरची घेतलेली आहे. ह्या पाच प्रकारच्या मिरच्या आहेत. शंकेश्वरी आहे, काश्मीरी मिरची आहे, चपाटा मिरची आहे, तेजा आहे आणि अजून एक कुठली मिरची काय माहिती, हां पाव किलो सुंठ घेतलेली आहे. हे पण घर घर घरची सुंठ आहे, ही व्यवस्थित तेलामध्ये तळून घेतलेली आहे. याच्यामध्ये पन्नास प पन्नास ग्राम जायफळ घेतलेलं आहे आणि हे शंभर ग्राम हिंग घेतला आहे. अडीचशे ग्राम दालचिनी घेतली आहे. अडीचशे ग्राम मसाला वेलची. हे छोटी पिंपळी, याला मसाला पिंपळी पण म्हणतात, ही छोटी पिंपळी पण असते. ह्या सगळ्या मसाल्यांनाही बॅलन्स करते आयुर्वेदानुसार. हे चक्री फूल आहे, चक्री फूल, कर्णफूल काय आपण जे म्हणू ते, हे अडीचशे ग्राम आहे. अडीचशे ग्राम, दोनशे ग्राम तिफळा आहे, तीनशे ग्राम मिरा आहे आणि अडीचशे ग्राम ल तीनशे ग्राम तीळ आहे आणि खसखस अडीचशे ग्राम. नागकेशर आपण पाव किलो मध्ये आपण रोस्ट करू. कढईमध्ये आपण धणे, जिरे, जे कोरडे मसाले आहेत ते खमंग भाजून घेतलेले आहेत, रंग न बदलता. आणि मसाल्याच्या वस्तू आहेत या सगळ्या.
मसाला ही ही विलायची पण आपण भाजून घेतलेली आहे थोड्याशा तेलावर आणि बाकीचे मसाले व्यवस्थित तेलावर आपण तळून घेतलेले आहेत. कांडपामध्ये हे कोरडे मसाले आणि हे तळलेले मसाले, हे तळलेल्या मसाल्याचा बेनिफिट हे पण ॲक्च्युली तेलात तळतं चालतं, पण हे आपल्याला कांडपामध्ये तळ तेल असल्याच्या नंतर करून देत नाही. आणि मिरच्या आपण तेलावर अशा रंग न बदलता हे करून घेतलेलं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, आपल्याला फक्त एक चमचा मसाला टाकला तरी. आणि याच्यामध्ये आपण घेतलेले वीस ग्राम दगडफूल.
हां. हं.
हा कांदा आपण वा वाळवून वजनी प्रमाणात वाळलेला कांदा हा एक किलो आहे, हा भाजून घेतलेला आहे आपण. हां, खोबऱ्याचे काप करून तळून घेणार आहोत. आणि खोबरं, तीळ आणि खोबरं, तीळ, खसखस आणि लसण हा आपण घरी ख मिक्सरमध्ये करून कांडपामधून आल्याच्या नंतर घरी मिक्स करणार आहोत. ते पुढचं आपण दाखवूया.